विकसित भारत हे लक्ष्य साध्य करण्यासाठी आजचा भारत झपाट्यानं काम करत असून यामध्ये रिफॉर्म एक्सप्रेसची मोठी भूमिका असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. व्हायब्रंट गुजरात प्रादेशिक परिषद या गुजरात सरकारच्या महत्त्वाकांक्षी उपक्रमाचं आज राजकोट इथं उद्घाटन करताना ते बोलत होते. सुधारणांची ही रिफॉर्म एक्सप्रेस आता थांबणार नाही असंही ते म्हणाले. भारत हा अपार संधींचा देश असून जगातील वेगानं विकसित होणारी सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे. जगातील सर्वात मोठी तिसरी अर्थव्यवस्था बनण्याच्या दिशेनं भारताची वाटचाल सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं.
जो आंकड़े आ रहे हैं उससे ये साफ है कि भारत से दुनिया की उम्मीदें लगातार बढ़ रही हैं. भारत दुनिया की फास्टेस्ट ग्रोइंग लार्ज इकोनॉमी है. इन्फ्लेशन काबू में है. एग्रीकल्चर प्रोडक्शन में भारत नए रिकॉर्ड बना रहा है. भारत मिल्क प्रोडक्शन में नंबर वन है. जेनरिक मेडिसिन प्रोडक्शन में मामले में भारत नंबर वन है. दुनिया में जो देश सबसे ज्यादा वैक्सीन बनाता है उस देश का नाम भारत है. साथियों, भारत की ग्रोथ से जुड़ी fact sheet reform, perform and transform के मंत्र की उस मंत्र की सक्सेस स्टोरी है.
वस्तू आणि सेवा कर तसंच विमा क्षेत्रातही मोठ्या सुधारणा केल्याचं त्यांनी सांगितलं. पायाभूत सुविधांबरोबरच योग उद्योग क्षेत्रासाठी सज्ज अशा मनुष्यबळाची सध्या सर्वात मोठी आवश्यकता असल्याचं पंतप्रधान म्हणाले. देशाच्या प्रगतीत गुजरातची महत्त्वाची भूमिका राहिल्याचं सांगून सौराष्ट्र आणि कच्छमध्ये गुंतवणुकीसाठी हाच योग्य काळ असल्याचं पंतप्रधान म्हणाले. हरित ऊर्जा, जहाज बांधणी, नील अर्थव्यवस्था आणि स्टार्टअप परिसंस्थेला बळकटी देण्यासाठी या परिषदेत विचारमंथन होणार आहे. व्हायब्रंट गुजरात प्रादेशिक परिषदेत कच्छ आणि सौराष्ट्र विभागातील बारा जिल्ह्यांचा समावेश आहे. केवळ या प्रदेशांसाठी समर्पित असलेल्या या परिषदेचा उद्देश पश्चिम गुजरातमधील गुंतवणूक आणि औद्योगिक विकासाला चालना देणं हा आहे. जपान, दक्षिण कोरिया, रवांडा आणि युक्रेन या हे या परिषदेसाठी भागीदार देश आहेत. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.